तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तीन नवीन योजनेचे पैसे उद्यापासून तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्याचप्रमाणे तीन हजार रुपये जर तुम्हाला मिळवायचं असेल तर हा फॉर्म भरून तुम्ही महिन्याला तीन हजार रुपये मिळवू शकता. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये मिळवायचे असतील तर त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ई श्रम कार्ड असं तुम्हाला टाकायचं आहे. तर ई श्रम कार्ड टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेले नसेल तर अशा सर्वांनी ई श्रम कार्ड काढून घ्या. तर नवीन पोर्टलसुद्धा हे अपडेट झालेलं आहे. तर ज्यांचे ई श्रम कार्ड अपडेट नसेल तर त्यांनी अपडेटसुद्धा करून घ्यायचे आहे. तर इथं तुम्हाला खाली यायचं, तर इथं जे काही पेन्शन योजना मंथली तीन हजार रुपये, तर यासाठी जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर यासाठी कोण पात्र राहणार आहे, अपात्र, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणते लागतील, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा बघायला मिळेल, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हवी असलेली माहिती इथून मिळवू शकता. त्यानंतर आता जे काही सर्व शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एक खुशखबर आहे. तर आता पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहेत. तर दुसऱ्या योजना म्हणजे जे काही आता पी एम किसान, त्याचप्रमाणे नमो शेतकरी, तर अशा भरपूर योजनेचे पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा टाकायचा, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं पहिलं जे आहे त्यावरती जे क्लिक करायचं आहे. तर आता खरीप व रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसचा तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर ज्यांच्या बँक खात्यात अधिक पैसे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर जे काही आता महिलांसाठी खुशखबर आहे, तर लाडकी बहीण योजना इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे अधिक पैसे जमा झालेले नव्हते तर इथं आल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर ज्या महिलांना अधिक लाडकी बहीण योजनेचा एकही इन्स्टॉलमेंट जमा झालेला नव्हता तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात पैसे जे आहेत जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवलेला आहे. त्यानंतर इथं जर लाडकी बहीण योजनेचे जर पैसे जमा झालेले नसेल तर वन एट वन या नंबरशी कॉल करून तुम्ही तुमची जे काही त्रुटी आहे ती दूर करून तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवू शकता. नवीन फॉर्म जर भरायचा असेल तर तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म इथून भरून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे इथं पी एम किसान, तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पी एम किसानचे पात्र शेतकऱ्यांच्या इथे यादी इथे आलेली आहेत. त्याचप्रमाणे इथून तुम्ही तुमची जे काही यादी आहे चेक करून घ्या. तर भरपूर शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळत नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्या. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेबद्दल सुद्धा त्याची एक साईट आहे ती इथं अपडेट झालेली आहे. तर इथं नमो शेतकरी योजना तुम्हाला टाकायचं आहे. तर आता जे काही लेटेस्ट नवीन योजना सुरू झालेल्या आहेत तर त्याचे फॉर्म कशाप्रकारे भरून तुम्ही योजनेचा लाभ मिळवू शकता, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. तर या संदर्भात काही अडचण जात असेल व तुम्हाला जर या योजनेचे लाभ घ्यायचे असतील तर नवीन नोंदणी त्याचप्रमाणे फॉर्म कशाप्रकारे भरायचे आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.